Hi guys, welcome
Welcome back to Chavan Sisters. आणि आता आम्ही पोचणारच आहोत. आम्ही झोपलेलो ॲज युजल कारमध्ये आणि आता आम्ही पोचणार आहोत मॅकच्या सॉन्ग लॉन्चिंगला, जे की सॉन्गचं नाव आहे माइंड झाला हँग. डिस्क्रिप्शनला मी देईन सॉन्गची लिंक, नक्की बघा, खूप छान असणार आहे सॉन्ग. ऑब्व्हियसली मॅक आहे, <laughs> मॅक आहे आणि अक्षू आहे. तर दोघांचं फर्स्ट टाईम आहे, दोघांचं डेब्यू सॉन्ग आहे आणि एक्सायटेड आहोत आम्ही पण बघायला त्यांचं काम. आणि स्वप्नाताई, अपूर्वा पोचलेले आहेत ऑन लोकेशन. आम्ही ओलाने आलो कारण की ट्रेनने आम्हाला वाटलं नव्हतं आम्ही लवकर पोचू, म्हणून आम्ही ओला कॅब केली. आणि ते आता आम्ही किती वाजता तरी आम्ही किती वाजता, 1:30 वाजता निघालो. आता 3:30 झाले. आता आम्ही पोचू आणि मग बघू कोण कोण येत आहे लॉन्चिंग पार्टीला. बोला काहीतरी.
तर आहेच ना. काय बोलते कोमू, कशी आहेस?
मी मस्त, तू कसं आहेस?
मी एकदम, तू मस्त, मी कसा असणार?
मस्त.
तुला माहिती आहे का, आम्ही मोजिटो वाले होतो.
मोजिटो.
हे बघ, बघून ठेवलाय.
इथे पाणी फ्लेवर आहेत.
एकदम तुझ्या ड्रेसचा कलर सारखा आहे.
ड्रेसचा कलर.
आम्ही मोजिटो वाले होत, आम्हाला ऑर्डर दिलं म्हणून आम्ही तर त्यांचं हे.
म्हणून संपवत लवकर आलं ना, ऑर्डर दिलेली ना तुलाच.
हा, कोमल, मी कशी दिसतो सांगा आम्हाला.
काय?
कमेंट मध्ये सांगा.
असं थोडी दिसतं समजणार, असं बघितल्यावर लोकांना समजेल ना.
हाईट पण मॅच आहे. किती पण उंच का.
चला, तिथे अपूर्वा आणि ताई आले, त्यांना भेटतो. मध्ये कर तारीफ.
आहे ना, एवढ्या दिवस आहे ना कोमलचं मार्केट नव्हतं, हे रिअल आहे. सोनलचं हा.
सोनलचंच होतं.
आणि जिथे तिथे पण आज
आमच्यामध्ये वेस्टर्न मध्ये तर हा.
वेस्टर्नमध्ये कोमल, हा, हे रिअल होतं. पण आज जर कोमलला बघितली तर इकडे अर्धी सुखापूर घायल होऊन जाईल. हा,
ओ हो.
ओ बाबा, खरंच. पण ऍक्च्युली ही लीड वाटते कुठल्या तरी बॉलिवूड पिक्चरची हिरोईन.
मला असं वाटतं कोमलचंच लॉन्चिंग आहे.
तेच वाटतं, मी दीदीला तेच बोलली येताना, असं वाटतं तुझ्याच सॉंगचा लॉन्चिंग आहे.
माझ्या भावाचे लॉन्चिंग आहे ना म्हणून.
येस. आणि अजून कोण आलंच नाही, आम्ही इतका वेळ थांबलोय पण कोण आलं नाही.
आणि तू पण, तुझा पण काहीतरी वेगळा आउटफिट आहे.
ह्या दोघांनी पिंक पिंक करून.
नाही, पण आता मी बारीक होत चालली ना, त्याच्यामुळे आता त्या लेवलला.
मस्तच वाटतंय.
ताई, ऐक ना, ताई आणि मी.
पेट अंदर, पर क्या बोलते हैं, जिसका पेट नहीं वो सेठ नहीं.
आमचं सेट
आमचा नाही. आम्ही काय बोलायचं मग, आमचं नाही तर तुम्ही सेट नाही.
इथे मी जाऊन द्या, आता मी बोलली असती.
परत दे, परत दे मला फ्लाइंग किस दे.
आज खरंच चिकनी दिसते खूपच, एकदम बॉम्ब.
बोल, इतके माझ्या बॉयफ्रेंडनी पण तारीफ नाही केली.
नाही केली तेवढी ही करते.
सिरियसली.
आई गं, याला तर सारखं काहीतरी होते आई गं.
अगं, ही नुसती परेशान करते त्याला.
Hello check, hello check.
ताई पण आले, ताई आणि दादा पण आहे तिथे.
आजचा दिवस किती मस्त आहे ना, असं वाटतं आपण सगळी कॉलेजची टीम, सगळे कॉलेजमधनं एक
तो नाही आला रे.
अरे.
अगं थांब ना, अजून तो नाही आला. पहिला तो बॅनरवाला आलाय.
कधी येईल, कधी रेडी राहतो.
थांबा थांबा अजून. ए, वरती बघ बाबा, वरती बघ, तो फॅन लागेल. ओके, याला वाटलं
त्याला यायला अजून टाइम लागेल.
आहे, आलाय 2 मिनिटं खाली. त्याला मीच ठेवून थांबवलं, ऍक्च्युली माझी चुकी झाली. ए, उलटा ठेवला रे, त्याला सांग.
नवरदेव काय येत नाही अजून बाबा.
वर बघ बाबा.
हे ते पाठच्या पाठी का ठेवलंय?
बाबा वर नका.
अजून टाइम लागलाय. किती वाजले?
ए, फॅन! अरे फॅन!
साठी एवढा वेळ थांबून.
एवढा टाइम एवढा वेळ आम्ही थांबलोय.
तुकडं केलं असतं त्या ठसका.
करवले येऊन बसलाय.
ठसका मराठी बॅनरचं आगमन झालंय, जरा जोरदार टाळ्या होऊ दे. The one and only, the favorite person, Mac and Ashu! जोरदार टाळ्या!
हॅलो, इथं काय गप्पा करतेस तू? थांब एक. तिथं आपलं झालेलं काल भेटणं. इकडे ही गोकुल वगैरे टीम आहे आपली केकवनची, या साईडला ठसकाची टीम आहे, इकडे आपली म्युझिक इंडस्ट्रीची टीम आहे, गावातली पोरं, आणि समोर आमची पाच पांडव, दोन आलेले नाहीये, आणि आदेश, बरीचशी सर्वांची नावं आपण घेऊया. दादा, खूप thank you so much. Late झालोय कारण की कुठलाच कार्यक्रम लवकर होत नाही आणि कोणीतरी माझा ब्लॉग घ्या. चालेल, शाबाश. आणि एक मुलगा, मी केडी बद्दल बोलतो तुम्हाला.
ओ ए ए, मोजिटो आण ना इकडे. ए ए.
येऊ दे, येऊ दे, राज खर्च केले, येऊ दे, अजून टकली होईल, टेन्शन घेऊ नका.
Thank you, thank you bro.
केडीच्या बद्दल, कॅमेरावाला कुठे? इकडे इकडे लाईव्ह दिसतंय ना. केडी बद्दल बोलतो, आम्ही केलेला.
केतन दादा पाटील आले, दादांचं मनपूर्वक स्वागत. जरा जोरदार टाळ्या वाजवू आपण केतन दादांसाठी.
दादा. आणि बंटी म्हात्रे सुद्धा मागे आहे. को तो
चर्च करा.
राकेल.
पिक्चर बघायला आलो.
तर अक्षू शिर्केचं आपण स्वागत करूया माईक वरती. अक्षू, तुझं मनपूर्वक स्वागत आहे. तुझं नाव काय? अरे माईक मध्ये बोल ना. अक्षू शिर्के, जरा अक्षू शिर्केसाठी जोरदार टाळ्या वाजूया आपण. पोर लढेल ना ती.
हॅलो, माझा मित्र शुभम शर्मा आलेला आहे, तो पण
लाईव्ह बघतायत का? रितेश दादांसाठी जरा जोरदार टाळ्या वाजवू आपण. मंगलमूर्ती टेलर्स, स्वप्ना वहिनी आमच्या माझ्याच गावातले आहेत, जरा त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या वाजवू आपण.
मॅकचं काय म्हणू मी, म्हणजे जास्त सगळ्यांनाच ओळखते तशी, तुम्ही पण ओळखत असाल मला. पण मॅक मला दोन नाही, ज्या दिवशी त्याचं शूट होतं ना त्याच्या एक दिवस अगोदर रात्री माझ्याकडे आला, तो पण 10 वाजता, की ताई शूट आहे, मला गाऊन्स पाहिजे. तर मी म्हणाली तू जा, कारण माझा मुलगा लहान आहे, तू चावी घे आणि ओपन करून तुला जे पाहिजे ते घे. आणि ह्या लोकांनी एवढी मेहनत केली ना, तिनेच ट्राय केलं, मॅक आणि तो दोघं जण ताई ट्राय केलं आणि सगळे आउटफिट त्यांना मी म्हणजे मॅक म्हणजे माझा भाऊच आहे, त्याला मी दिले. आणि अजून काय म्हणू?
आणि गाणं कसं वाटलं?
गाणं तर खूपच सुंदर आहे आणि खूप छान. आणि ह्याच्यामध्ये ना मॅकची खूप मेहनत आहे, खूप म्हणजे खूपच मेहनत आहे. तो खूप वेड्यासारखा सगळ्यांना कॉल करत होता. मी बघत होती ना, याला कॉल करू का, त्याला कॉल करू का, कोण कोण त्याचे फोन पण नव्हते उचलत ना, तरी पण तो सारखा फोन करत होता.
त्यातलं मी पण एक त्याचा फोन नव्हता उचलत.
आणि गरज मला जसं मॅकला होती तशी मला पण या गाण्यासाठी, म्हणजे मला पण तो माझं प्रमोशन करणार होता, फक्त एक टॅग पाहिजे होता माझा त्याला. तर त्याच्यासाठी कमसे कम 20 दिवस मॅक माझ्याकडे ना, ताई तुझा लोबो दे, लोबो दे, लास्टपर्यंत, म्हणजे कालच्या का परवाच्या दिवशी मी मॅकला हा लोबो दिलेला आहे. पण त्यांनी हा नाही विचार केला की ताईनी दिला नाही तर चला मी let's go, मी पुढे जाईन. पण त्यांनी थांबला आणि माझा लोगो घेतला. तर thank you Mac, तुझ्यामुळे माझं खूप छान प्रमोशन झालं.
जरा जोरदार टाळ्या वाजवू आपण. 4091 नंबरची गाडी कोणाची असेल लगेच त्या ठिकाणावर हलवा प्लीज. आउटफिट घेऊन जात असतील, पण एक विश्वास निर्माण करतोय. एक मुलगा येतो, ताई मला करायचंय, त्याच्यातला असणारा कलाकार बोलतोय आणि त्या कलेला साथ स्वप्नाजी देत आहेत. विश्वासानं त्याला चावी दिली आहे. त्यांच्या तुम्ही त्यांच्या शॉपला जाऊन बघा. मी उडता उडता बघितलेल्या आहेत काही गोष्टी की तिथे एक एक साडी ही 30-30 हजार, 40-40 हजाराची आहेत. एक एक गाऊन तिथे 25,000, 50 हजाराचे गाऊन तिथे आहेत. अशा शॉपची चावी मॅकला देणं ही साधी गोष्ट नाही. त्याच्यासाठी विश्वास लागतो आणि तो विश्वास मॅकनी कमवला आहेच त्या पात्रतेचा भावा. स्वप्नाजी, तुमचं कौतुक. एका चांगल्या कलाकाराला तुम्ही सपोर्ट केला. यानंतर मी आमंत्रित करतोय ज्यांच्यामुळे खरं तर आपल्याला
Cake world, the cake world.
मॅकच्या बद्दल सांगायचं झालं तर
माईक जवळ पकडा दादा.
मॅकनी केकच नाही तर भरपूर काही गोष्टींसाठी खूपच त्रास दिला.
<laughs>
पण मी मॅकसाठी कधी काही करायला तयार आहे, कारण का तो माझ्या प्रत्येक प्रोजेक्टमध्ये.
माईक जवळ पकड ना, माईक जवळ पकड ना, आवाज नाही येत रे.
मॅक आहे ना, मॅक माझ्या प्रत्येक प्रोजेक्ट म्हणजे कुठलाही सॉन्ग असो, प्रत्येक सॉन्गला तो असणार आणि प्रत्येक सॉन्गमध्ये माझ्या तो हेल्प करत असतो. म्हणून मला काय केक काय, मी त्याच्यासाठी काही करायला तयार आहे.
जरा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. मैत्री नाव या कलेचं नाव मैत्री आहे. किती बोलतात खर्च झाले लाख रुपये बोलते. चला ठीक आहे, पुढे जाऊया. अरे लाईव्ह बघतायत सगळेजण, मजा मस्ती चालली आपली, पण ठीक आहे. आता मी आमंत्रित करतोय ज्याचं सगळ्यात कठीण काम होतं. हे गाणं पावसाळ्यामध्ये लिहिले, पावसाळ्यामध्ये रेकॉर्ड झाले, पावसाळ्यामध्ये शूट केले, पावसाळ्यामध्ये रिलीज झाले. सो या ज्याचं कठीण काम जास्त होते ते आर्ट डायरेक्टर रसिक म्हात्रे. लाईव्ह बघतायत, जरा त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या वाजवू आपण, कारण तुम्ही त्याच्यामध्ये बघितलं असेल बॅकग्राऊंडला काय काय गोष्टी दिसत होत्या. पावसात करणं ही साधी गोष्ट नव्हती. पाऊस त्यावेळेला होता, मला तर वाटतं धूर पण मध्ये मध्ये दिसत होता, बरोबर ना? मला मी <laughs> मॅकला विचारणार आहे नंतर काय काय कसं कसं केलंय. चला यानंतर मी आमंत्रित करतोय the one and only the best artist Mac. राहू दे, पाया नको पडू, ये जरा.
कसं असतं माहिती आहे का, जेव्हा एक मित्रच अँकर असेल ना तर तो कसाही घेतो ताब्यात.
काय
ताब्यात.
चल चल चल, मॅक साठी जोरदार टाळ्या वाजवू प्रामाणिकपणाने. काही तुम्हाला काय पेमेंट बिमेंट देऊ टाळ्या वाजवायला? बाई टाळी वाजाव. हा वाजल्या 30 40 20 30. आजचा दिवस खूप मस्त आहे. मॅक, तुम्हाला एक गोष्ट सांगतो. हा मॅक 9 वर्ष आधी आमची मैत्री झाली.
काय?
लाईव्ह नाही सांगत, पण सॅमी आला. ये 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 या.
येऊ. बसा बसा यशोजी, या सगळ्यांनी बसा इकडे. अजून मधल्या इथल्या दोन चेअर जर काढल्या ना तर जागा चांगली होईल इकडे बसायला. स्थिर स्थावर होऊ दे पहिला सगळ्यांना. दोन चिठ्ठ्या काढल्या, चल एकच चिठ्ठी. हे बघ, हे आहे, याच्यामध्ये काय आलं आहे का? मोठ्या मोठ्याने हसून दाखवणे आणि गाणं बोलणे. हे पाहिजे. अरे बाबा नको ते वाचू, हे तुझी चिठ्ठी आहे तीच वाच. मोठ्या मोठ्याने हसून दाखवणे आणि गाणं बोलले. चल सुरुवात.
आ आ आ. आणि ब्युटीफुल थांब ना, गाणं बोलतो बाबा. आणि ब्युटीफुल.
हसायचे तो हा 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 केला ना, हे नाहीये, 10 सेकंद हसायचं आहे.
आ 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 ये मॅक ये इथं. आ आ आ आ आ ओ ओ ए आ आ आ. झालं का 10 सेकंद?
गाडी कॅन्सल,
आणि ब्युटीफुल. पुढची लाईन काय होती रे?
ब्युटीफुल.
आणि ब्युटीफुल बघून तुझा माइंड माझा झाला हँग हँग बोला.
हँग. हँग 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 बोला, हँग हँग बोला. विठू माऊली तू माऊली जगाची, माऊली तू माऊली जगाची, माऊली मूर्ती विठ्ठलाची, पांडुरंग पांडुरंग विठू माऊली तू. वा वा, रामकृष्ण हरी बोला. हँग हँग हँग. हे याच्यासाठी जोरदार. हे तू मॅक बद्दल काय वाटतं, हे गाण्याबद्दल काय वाटतं तुझं मत? विदाऊट रिदमने तुझा आवाज किती छान वाटतो, आम्हाला पण ऐकायचा आज. हा राहू दे रे.
सर्वप्रथम मॅक आणि दीदीचं नाव काय, अक्षू या आणि यांची पूर्ण जी टीम आहे त्यांना खूप खूप शुभेच्छा. मॅकचा पहिलाच गाणं असेल ना, मॅक लीड केलंय?
पहिली लावणी होती ना एक.
तर पहिलाच गाणं आणि त्याच्या नशिबी एवढा चांगल्या क्वालिटीचा गाणा प्लस व्हिडिओ देखील तेवढा दर्जेदार आहे. तर ह्यासाठी मी तुझं अभिनंदन जास्त करेन.
ठसका मराठी जे काय तुमचा प्रोडक्शन आहे त्या पूर्ण टीमचं कौतुक याच्यासाठी करेन की तुझ्या पदरात नशिबात असा पहिला लीड करतोय आणि तो पहिलाच गाणा ऑडिओ व्हिडिओ एवढा दर्जेदार आहे, त्याच्यासाठी तुमच्या पूर्ण टीमचे मनापासून खूप खूप कौतुक करतो आणि बेस्ट ऑफ लक. आणि याच्यानंतर एकच गाण्यावर मॅक थांबायचं नाही. सॅमीला पण मी त्या दिवशी बोललो की प्रयत्न दादा तुमचे ना नेहमी एक नाही दोन नाही गेले तर तिसरा थांबल्या, मान पुरवलाय बायांचा तरी कशावरी थांबल्या, बायांदो काग तुम्ही रुसल्या ग, बायांदो काग तुम्ही रुसल्या. ये काय पाहिजे बायला मान?
सोन्याचा हार मागताय, सोन्याचा हार.
नाम सोनियाचे नांदन माझ्या बाया झायल्या गार ग, बाया झायल्या गार ना मागतान सोनियाचा हार ग, सोनियाचे नांदन माझ्या बाया झायल्या गार ग, बाया झायल्या गार ना मागतान सोनियाचा हार ग. आय माऊलीचा एकविरा माते की.
सोन्याचा उंगवला चैता पाकाचे महिन्याला, दिस सोन्याचा उंगवला चैता पाकाचे महिन्याला. हे आई मावले तुझी मानाची पालखी निघाली कारल्याला. हे आई मावले तुझी मानाची पालखी निघाली कारल्याला. तुझे चंदनी गो पालखीला खांदा मानाचा गोलाविला. आई पावते गो नवसाला या गोम्या की बांधवाला. दरवर्षाचे जत्रला आईलो कारल्याचे डोंगराला. हे आई मावले तुझी मानाची पालखी निघाली कारल्याला. पीक दर्याच रेती मिठ आणि मावरे, हे ऐशी ही आमची शेती भरे. कोल्यान पोसतोय समिंदर, हे ऐशी ही आमची शेती भरे. कोल्यान पोसतोय समिंदर.
जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत.
हँग करून लोकांकडे जाणार आणि बोलणार आहे, भाई माझा माइंड हँग झालाय हो भाई. मॅकचा गाणं ऐकून बघून माझा माइंड yes भाई, ऑल the best भाई.
पूर्ण प्रँक चालू आहे आणि आम्ही इथे फोटो काढतोय. ए दीदी, तुझा आउटफिट नाही दाखवला.
Thank you very much, thanks a lot. Hello hello hello.
इथे आहे माइंड झाला हँग, फोटोशूट चालू आहे.
दादा, शेवटचं एकदा परत एकदा गाणं बघू आपण.
आणि बघू शकता तुम्ही काय चालू आहे, फोटो चालू आहे इथं.
इतकं गरमी होते बाहेर.
हॉट आहे ना इथं, हॉटनेस जास्त आहे.
पंच लाईन.
हो नो. थांब ना, मी आहे ना बोलू, कशाला तुला हे? असं बघ ना माझ्याकडे, असं बघ तुला.
हे लाईट कुठून आली?
कोमल, वरती जेवण आहे.
नाही, मी जेवायला नाही चालली, मी घरी चालली.
नाही नाही, वरती जेवण.
नाही नाही, आम्ही चाललो जेवायला.
नाही, आता घे.
नाही नाही
गेल्या लास्ट व्हिडिओ मध्ये.
नाही नाही, ऍक्च्युली कोमल का आली माहिती का? कोमल काय बोलली की नाही नाही, भंडाऱ्यावरती सॉन्ग बिंग नंतर आपण ऐकू, पहिले आपण पापड बिपड खाऊ.
भंडाऱ्याला पण नाही.
आम्ही कधीपासून आलो माहितीये तुम्हाला?
2 वाजल्यापासून.
नाही, 3:30 वाजल्यापासून.
मग बा बा बा, मी काय बोलतो, पहिले कोमलला जावं, काहीतरी जायला खायला वरती. कोमल नाही, काहीतरी घेऊन जा ना कोमल.
नाही, पण आता आम्ही चाललो घरी.
ए, बोट कशाला हात देतेस तू? ए हा सोनल, मेवणी सोबत काढू दे.
फोटो घे ना आता आले तर.
मेवणी सोबत एक काढू दे.
आता फोटोशूट,
फ्लॅश बॅक येईल ना. ओके, बघ ना, मी सांगतो ना तुला.
फोटोशूट.
तुम्हाला देऊ फेस बॅक येतो थोडासा, हलका ब्लॅक येईल. तुझ्या बहिणीला सांग मला.
काय काय सांगू?
मला ती आवडते.
हे कमेंट्स मध्ये सगळ्यांचे हार्ट तुटतील हा?
कुणाचे? एकटा बादशाह इथे.
सगळ्यांचे.
पाहिजे कोमल, मला दोन स्पॉन्सर भेटले माहिती.
तुला चालेल का मी?
कोण?
मला सांगता एक मिनिट.
खरं कोमल, ती साडीचं प्रमोशन मी पण केलंय.
सोनल, तुला चालेल का जीजू?
दीदीला जर चाललं
तुला काय तुझं म्हणणं सांग.
मला चालेल.
चालेल ना? बास. ए मेवणी हो बोलली. तुझं काय?
बापरे, नाही रे.
तुझं काय? कोण आहे का तुझ्या मनात?
माझ्या मनात नाही, पण तुझ्या मनात दुसरी आहे ना.
नाही, माझ्या मनात एकच आहे.
बाजून चाल मग, फोटो दे.
ओके, माझाच फोन आहे. फोटो पाहिजेत ना? फोटो पाहिजेत ना? माझाच फोन आहे. मग आता काय बोलणार आहो? हा.
झालं, आता आम्ही जेवायला बसलेलो आहोत.
एकाच ताटात.
एकाच ताटात, एकाच ताटात जेवल्यावर प्रेम वाढतं आणि तिथे ह्या दोघींनी एकाच ताटात जेवलाय. तुम्ही दोघं
लग्नाला झालेत 20 वर्ष, आता बस प्रेम.
नाही ग, सगळ्यात जास्त आहे बाई हे कपल आणि हे कपल, हे दोन कपल हिट आहेत, बेस्ट कपल आहेत.